नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे सोमवार आणि आता साडे अकरा वाजून गेलेले. घरातले सर्व कामं झाले आणि माझा स्वयंपाक पण झालेला आहे आता. आणि नळाला पाणी आलेलं होतं. दोन तीन दिवसापासून आम्ही घरी नव्हतो, तेव्हाच पाणी येऊन गेलेलं होतं आणि आता पाणी आलेलं आहे. खालची टाकी धुतली आज यांनी. टाकीमध्ये इतकी घाण झालेली होती, अंडरग्राऊंड टाकी खाली आमची तीन हजार लिटरची, तर ती टाकी धुतली यांनी. आणि आज दिवस असा गेला आमचा आला तो खूपच, म्हणजे सकाळपासून कामच चालू आहे आणि स्वयंपाक पण करून घेतला. गुडिया राणीने पुऱ्या लाटून दिल्या मला आणि मी आज बनवला आहे आमरस भजी, पोटभरी मिरची, आमरस पोटभरी मिरची आणि बटाट्याची भाजी. तर झालेला आहे माझा स्वयंपाक. हे बघा, इथं मी भजी बनवून घेतली पोटभरी, इकडे मी पुरी बनवून घेतली. पुरी मी एक्स्ट्रा बनवली आहे, पोरं आहे ना दुपारी पण खाता आणि थोडं संध्याकाळी पण. मी दुसरी भाजी भेंडीची भाजी सोबत बी आवडते मला, तर मग मी पुरी बनवून घेतली. कोण आहे रे? तर हां, तर माझे आणि ना प्लेटा वगैरे पण मी बाहेर ठेवून आली, म्हणजे हॉलमध्ये ठेवून आली. आता जेवणाची तयारी आणि भांडे तर थोडेसेच भांडे, ते भांडे आता जेवणानंतरच घासणार आहे. सर्व आवरलं गेलेलं आहे आणि माझी गुडिया राणीने मस्त आमरस बनवून दिलेला आहे. गुडिया तर आमरस बनवून दिलेला आहे. आमरस कोणी बनवला? आणि पुऱ्यासुद्धा तिने लाटून दिल्या, कणिक मळून दिली, पुऱ्या लाटल्या, आमरस बनवला. हे बघा आमरस बनवला. आमरस हलवून घ्यावा लागेल ताई त्याला चम्मच नाही.
सरक ना तू इकडं, नाही चमचा.
अरे हे इथे होते ना, इथून दे ना.
तू सरक ना, तू इकडं होय ना.
अरे माझ्याकडनं बोललं. आणि आज ना मला इतकं थकल्यासारखं होतं आहे का काय माहिती, हे वातावरणच खराब आहे, त्याच्याने मला खूप थकल्यासारखं होतंय. आणि तिला सुद्धा तसंच होतंय, पण मग ती म्हणते मम्मी मग तुला होतंय मला पण होतंय, मग आपण दोघी मिळून आवरून घेऊ म्हणे पटकन. माझी गुडिया खूप समजूतदार आहे आणि हे बघ ती तिचं तिचं काम करत राहते, असं नाही आहे फक्त आपण तिच्याजवळ थांबा तर ती नाही काहीच नाही झाले.
ते टाकायचंय का?
साखर वगैरे सर्व टाकून मी तेव्हाच टाकून दिलेले ऋतू करत होती तेव्हा. तर चिमणी बंद करते मी. आणि आपली बटाट्याची भाजी पण हे बघा थोडीच बनवली मी, कारण की मला संध्याकाळी भेंडीची भाजी बनवणार पुरीसोबत. आणि आज थकल्यासारखं झालं म्हणून ना मग मी एक्स्ट्रा थोडीशी पुरी बनवून घेतली. आणि पोरं जर म्हटले तर मग मी त्यांना डाळ भात आणि थोडीशी पुरी पण कामात येईल संध्याकाळी. आणि आता थोडा आमरस बनवून घेतला, भजी बनवून घेतले आणि इथं बटाट्याची भाजी बनवून घेतली, थोडीच बनवली.
मी जाऊ का? मी जाऊ
हे बघा
मम्मा, मी जाऊ?
हो जा आता फॅनमध्ये जा. तर खूप गरम होत आहे माझ्या माऊला, जा राहू दे ना मग आता मी ते ठेवून देईल ना. अरे ते ठेवून देईल ना गुडिया मी आता. हरकत नाही.
इथे ठेवते. इथं रस सांडलेला होता थोडासा, तो पुसून घेते. आणि काही नाही, भांडे आज थोडेसे जे भांडे नंतर घासील मी. आणि कारण की दुपारी मला व्हिडिओ बी करावे लागतात आणि व्हिडिओमध्ये मला चार पाच घंटे व्हिडिओमध्ये जाता आमचेवाले, तर त्याच्यामुळे आम्ही पटकन आवरून घेतो आता सध्या. आणि गरमी इतकी.
जेवण दे.
हां घे ये सर्व दादाला बोलव, त्याला बोलव सर्वे वा त्याला बोलव आता थोडंसं. कृष्णा हे पुरी मिरी ठेव बेटा. तर आता गुडिया राणी आणते घडा. मी खूप थकून गेलेली आहे आणि आज इतकं थकल्यासारखं होतं आहे ना, वातावरण जसं खराब झालेलं आहे तर. आणि मला गोळ्या घ्याव्या लागतात.
प्लेट ठेवायची का त्यांना?
हा प्लेट ठेव ना, नाही तर मग ते जळून जाईल खाली, गरम आहे. खाली ठेव, खाली ठेव, सर्व खाली ठेव. त्यांनी आणून दिलं. आता जेवण करतो. पाण्याचा तांब्या आणि ग्लास भरून आण. तर चला आता आम्ही जेवण करतो आणि मग बोलते तुमच्याशी. तो आता सव्वा पाच झालेले, घरातले संध्याकाळचे सर्व कामं झाले माझेवाले, बघू शकता पूर्ण. आणि ही दुधाची पातेली काढून ठेवलेली आहे मी, गॅस ओटा वगैरे क्लीन करून घेतलेला आहे. आणि ते आपले तेल पडलेलं होतं ते राहू दिलं आहे, थोडी भाजी पडलेली आहे त्याच्यातच गरम करून घेणार म्हटलं, ती काही काढली नाही मी, भांडे घासून घेतलेले. आणि चहाची पातेली पडलेली आहे, ती चहाची पातेली म्हटलं आता उष्ट मी काय ना तेव्हाच फेकणार, इथं घाण फेकायला पण जागा नाही आहे मग. आणि डाळ लावून दे, कुकर लावून दिला मी, आपल्या पुऱ्या पडलेल्या आहे, नुसतं कुकर लावायचा मला डाळ भाताचा, तर डाळ भाताचा कुकर लावून दिला. तिथून आलं की नुसतं गरम गरम भात लावावं लागेल. डाळ लावून दिली. डाळ छोट्या कुकरमध्ये आहे ना माझं आहे ना वरती पाणी जातं, त्याच्यामुळे मी हा फास्ट तीन शिट्यांमध्ये ना मोठाच कुकर लावून देते. आणि आता कुकर लावला गेलेला आहे, तीन शिट्ट्या बी होत आलेल्या आहे माझ्या. आणि मला जायचं आहे बाहेर. हे साड्या टाकलेल्या होत्या माझ्या पिको फॉलला, ब्लाऊज तर टाकायचे राहूनच गेलेले आहे, ते ब्लाऊज पण घेऊन जाते मी टाकायला. आणि त्या साड्या घेऊन येते आज, तर त्या साड्या राहिल्या आहे माझ्या, त्या ताईंकडेच पडलेल्या आहे. आपण पुण्याला गेल्या घ्यायच्या जाण्याच्या अगोदरच्या त्या साड्या पडलेल्या आहे तिथं, तर मग त्या साड्या घेऊन येते म्हटलं मी आता. आज काही काम बी नाही आणि फ्रेश वाटतंय मला. तर गरमी तर खूपच आहे, मला किचनमध्ये इतकं गरम होतं ना, खूपच गरम होतंय, बाहेर बी तसंच गरम होतंय. तर पण तर काय करावं, तर जायला पण कोणी नाही आहे आणि पोरांना समजत नाही आहे. तर मग मी जाते पिको फॉलच्या साड्या घेऊन येते, ब्लाऊज टाकून येते. हे ग आता घेत जातेच म्हटलं, तर सव्वा पाच वाजून गेलेले, तोपर्यंत म्हटलं मी कुकर लावून देते आणि शिट्या पण होतील. आणि तिथून आल्या की मग नुसता भात लावायचं काम राहतो, आरामात होतं. मग मग पोरं आहे ना तूप भात वगैरे खाऊन घेतात. माझ्या गुड्याला तूप टाकून भात वगैरे आवडतो आणि यांना पण आवडतो. आम्ही डाळ भात खाऊन घेणार. आणि मला आहे ना माझे मावशीच्या पुतणसूनने साडी दिली होती, ती पण खूप छान साडी आहे. तर ती साडी पण मी पिको फॉलला टाकून येते आणि पिको फॉल करून येते, तिला पण घेऊन जाते मी आता. आता माझ्या गुडिया गेलेली आहे मागे खेळायला. मागे मुलगा आहे छोटासा, त्याच्यात खेळायला गेलेली आहे. आणि कृष्णावरती अभ्यास करतोय. दूधवाला येईल म्हटलं, दूध घेऊन ठेव, तोपर्यंत मी या साड्या पिको फॉल करून येते. आणि चला जाऊन येते आणि मग बोलते तुमच्याशी. तर ब्लाऊज वगैरे टाकून आली मी आणि साड्या घेऊन आली. पण साड्या आहे ना मी ना माझ्या मैत्रिणीकडेच ठेवून आली. अरे दूध कोणी ठेवलं एवढं फुल गॅस वरण आहे. तर आणि आली डाळ भात, डाळ तर झालेली होती, फक्त तिला नमक वगैरे टाकून गरम करते आणि भात लावते. इथं इथं भात लावला मी आता, म्हणजे लावला नाही आहे, पाणी गरम होते. तांदूळ गुडिया तर हे तांदूळ टाकते मी आता. पाणी पण गरम झालंय, दूध गरम करायचंय. आणि साड्या घेतल्या आणि माझ्या मैत्रिणीकडे टाकून आली. तर पाऊस इतका सुटला, पाऊस पडला आमच्याकडे आणि इतकं छान थंड वातावरण झालेलं आहे. म्हणजे खूप पाऊस पडला, म्हणजे पंधरा वीस मिनटं. तर मग मी त्या साड्या ओल्या होऊन जातील म्हटलं, काही आणल्या नाही. तर मी आली आणि पाऊस बंद झाला तेव्हाच आली. आणि आता बघा साडे सव्वा आठ झालेले. सव्वा आठ वाजता मी घरात आली. माझ्या मैत्रिणीचा मुलगा आला होता मला सोडायला. कृष्णा पण तिकडेच आलेला होता, पण आहे ना त्याचं लक्ष गेलं नाही. आम्ही ना किचनमध्ये बसलेलो होतो तिच्या आल्या. मग त्याला म्हटलं का रे गेला का तो? म्हणे मावशी मी सोडून देतो, तो जाऊ दे, तो आताच गेला म्हणे. तर मग त्याने मला सोडून दिलं. पण मग मी साड्या तिथंच ठेवून आली. कंटाळा केला मी साड्या आणायचा आणि ब्लाऊज टाकून आली मी. वरण बी झालेलं आहे माझं. आणि वरणला मी फोडणी दिली नाही, साधंच वरण केलं, फक्त हळद नमक टाकून गुडियाला खायचं होतं म्हणून. आणि मला तसंच आवडतं, पुरीसोबत हळद आणि नमक फोडणीचं वरण आवडत नाही. तो कृष्ण आला, कृष्ण आंघोळ करतोय आणि तिने सुद्धा आत्ता आंघोळ केली. आमच्या घरी रोज संध्याकाळी आंघोळ करता. हे बघा तिने सुद्धा आत्ता आंघोळ केली. टी व्ही चालू आहे, टी व्हीचा आवाज येतच नाही, आवाज कमी करा. तर आता त्यांनी दोघांनी आंघोळ केल्या, मी पण अंगावरती पाणी घेणार. आणि पाऊस पडल्यामुळे ना खूप गरम होत आहे. ए पाऊस पडल्यामुळे ना खूपच गरम होत आहे, इतकं गरम होत आहे ना अक्षरशः घाम नितरतोय आमचा आला, इतकं गरम होतंय. आज गरमच होईल ते, पहिला पाऊस आहे ना पडेल. तर ही बघ, ही बघा गुडिया राणी कशी बसते. आणि आमच्याकडे ना कान्हा भी आया है. कान्हा कान्हा है ना, हिंदी बोलता है उसकी मम्मी जैसा. और कान्हा के ऊपर और उसकी मम्मी के ऊपर वीडियो बनाया है हमने. वो कल आने वाला है ना, हाँ कल आने वाला है वो.
उसमें कान्हा भी है, उसके साथ ना हिंदी बोलना पड़ता है, इसलिए हम भी हिंदी बोलते हैं घर में. हमारे घर आते ही हो तर आमच्या घरी येत होतो, <laughs> त्याच्यासमोर तसं बोलावं लागतं. तर आमच्या घरी येत होतो गुड्यामध्ये खेळायला आणि कुठंच जात नाही आमच्या घराशिवाय. तर ते दोघे जणी खेळत राहता. तर आता त्यांच्या घरी गेलेली होती गुडिया, मग तो आता आला आमच्या घरी त्याला. आणि आज ना आज नाही, मला या गरमीमध्ये ना रोजच कंटाळा येतो स्वयंपाक करायला. किचनमध्ये घुसलं की मला बिलकुल अजिबात आवडत नाही. आजकाल काय होऊन गेलं, नाही तर पहिले ना मी इतकं किचनमध्ये कंटिन्यू किचनमध्ये राहायची आणि आता मला खूप कंटाळा येतो किचनमध्ये. थांबा, मी हे ना हे ठेवते आणि तांदूळ पण टाकते आणि तुमच्याशी गप्पा पण मारते. मी कॅमेरा लावते मी. तर हळद टाकायची राहून गेली होती वरणामध्ये, फक्त नमक टाकला गेलं माझ्याकडनं आणि हळद विसरली. आणि चिमणी जर चालू केली ना तर मग आवाज येत नाही माझा व्यवस्थित, त्याच्यामुळे मला चिमणी बंद करावी लागते, किचन चिमणी, आणि मग बोलावं लागतं. मग त्याच्यामुळे मी किचनमध्ये जास्त बोलत नाही. मग तेच आपण कणी वरती पी ओ पी केली ना, मग ते फोडणीचं आपण ती चिमणी लावून काहीच फायदा केलेला राहत नाही. मग त्याच्यामुळं मला मग नंतरच बोलावं लागतं पूर्ण स्वयंपाक करून. तर मी तांदूळ पण धुवून घेते दोन मिनटं. आणि पाणी गरम झाले, तांदूळ पाणी गरम झालंय, तांदूळ टाकून घेते. आणि मोठ्याच कुकरमध्ये लावून दिला मी, मला कंटाळा येत होता म्हणून. राम आएंगे आएंगे राम आएंगे राम आएंगे आएंगे. तर मी ना मोठ्या कुकरमध्येच लावून दिला. आता तो कुकर भरलेला होता, त्याच्यामुळं म्हटलं आता दुसरा कुकर कशाला भरू आणि एकच कुकर धुवायचं काम राहील म्हटलं मग माझं. तर मग या कुकरमध्ये लावून दिलं. तर एका साईडला आहे ना दूध बी गरम ठेवून दिलं मी, दूध गरम ठेवून दिलं एका साईडला, एका साईडला आपलं. आणि डाळ गरम म्हणजे डाळ झाली आपली, डाळ गरम झाली झालं. आणि सिंपल वरण कसं आपल्याला डाळ भातासोबत मस्त गुडियाला आहे ना गावराने तूप वगैरे टाकून देते यांना. काही पुरी थोडी भाजी बी पडलेली, ती भाजी होऊन जातं मग. एवढेला काही कोणी एवढं जेवण करत नाही त्याच्यामुळं. आणि डाळ भात आम्ही गावाला गेलो होतो तेव्हाच खाल्लाय, दोन दिवसापासून डाळ भात खाल्लेलाच नव्हता, म्हटलं आज डाळ भातच करून देते. आणि भाजीला पण काहीच सापडत नाही, भाजीला बी काय करावं असं होऊन जातं. गेम खेळते का?
आजचा व्हिडिओ मी इथंच थांब थांबवते, कारण की ना मला पण कपडे वगैरे चेंज करायचे आहे, आंघोळ करायची आहे, गरम खूप होत आहे. तर मग आजचा व्हिडिओ मी इथंच थांबते थांबवते. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.